या 15 ऑगस्ट दिवशी आम्ही रहिमतपुरातील त्रस्त नागरिक पाणी पुरवठ्याच्या बाबतीतची जी काही आमची समस्या होती गेले 1.25 ते 1.5 वर्ष झालं, त्या समस्येच्या बाबतीत वारंवार प्रशासनाला सांगून देखील आमची समस्या सुटत नव्हती आणि म्हणून आम्ही त्रस्त नागरिकांनी 15 ऑगस्ट दिवशी उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला होता. संबंधितांनी जे मुख्याधिकारी आहेत, ते प्रशासन आहे, अगदी वरपासून अगदी मनोजदादांच्यापासून किंवा गावच्या लेवलचे जे काही आपले सर्व लोक नेते मंडळी आहेत, त्या सर्वांनी अगदी होकारात्मक प्रयत्न केल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही आमचं हे उपोषण स्थगित करतो आहे. त्याचं कारण असं की आत्ता एक अर्धा पाऊण तास सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याशी अत्यंत होकारात्मक चर्चा झाली आहे. आमच्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि एकच महिन्यामध्ये आमची जी काय पाणी पाईपलाईनची जी समस्या होती, पाणी खाली पुरवणं किंवा पुरणे, पाईपलाईन पुरणे किंवा वॉशआउट काढणे वगैरे या समस्या होत्या, त्या एक महिन्यामध्ये करून देण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आहे. अशा प्रकारचं पत्र या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमचं हे उपोषण आहे हे तात्पुरतं स्थगित करत आहोत.